स्टुडंट्स, आपण बघितलं की नेटवर्कला काहीही बाउंड्रीज नसतात. सेकंड आपण गोष्ट ऑब्झर्व केली की ज्या पद्धतीने तुम्हाला जेवण, घर हे आवश्यक आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला नेटवर्क सुद्धा आणि ते कसं कनेक्ट होतं हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तो अविभाज्य घटक झालेला आहे तो आता तुमच्या जीवनाचा. आता सुद्धा आपण जेवढं पण काही शिकतोय ते सगळं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण करतो आणि त्यामुळे ते खूप महत्वाचं आहे. आता आपल्याला बघायचंय की हे जे नेटवर्क आहे ह्याचं प्रेझेंटेशन कसं करतात, त्याच्या टोपोलॉजीज. टोपोलॉजीज म्हणजे काय? फिजिकल स्ट्रक्चर. म्हणजे जर का आता मला माहितीये की मुंबई, पुणे आणि हैदराबाद, तर मुंबई, पुणे आणि हैदराबाद एका आपल्याला आपल्या भारताचा नकाशा आहे, त्या भारताच्या नकाशामध्ये तुम्हाला दाखवता येतं की हा मुंबई ह्या लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडला आहे, हैदराबाद ह्या लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या नेटवर्कच्या टोपोलॉजीज आहेत, म्हणजे नेटवर्कचे जे आपले राउटर्स आहेत किंवा पीसी आहे ते कुठे लोकेटेड आहे, कुठे आहे, ज्याचं लोकेशन आहे ते मुंबईमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे. तर त्या ज्या फिजिकल जे तुमचं स्ट्रक्चर आहे, म्हणजे जसं मला माहिती, आता मला माहिती की Internet ने आपण कनेक्टेड आहोत, पण मला हे नाही माहित की तुम्ही कुठे आहे, तुमचं घर कुठे आहे मला नाही माहित. पण टोपोलॉजीमध्ये मला किंवा तुम्हाला जर का तुमचं नेटवर्क असेल तर तुम्हाला हे कळणार आहे की ते फिजिकली कुठे आहे. तर आता या नेटवर्क जेव्हा प्रेझेंट करतो आपण त्यावेळेला आपल्याला सगळ्यात महत्वाच्या ज्या टर्म्स आहेत की ज्या आपल्याला डेफिनेशन्स माहित पाहिजेत, ते पहिले आहे नेटवर्क इंटरफेस कार्ड, NIC. तुमचा हा जो PC आहे त्याच्यामध्ये हे कार्ड असतं आणि त्याच्यामुळे आपण कम्युनिकेट करू शकतो. त्यानंतर फिजिकल पोर्ट. फिजिकल पोर्ट म्हणजे तुम्ही जे लॅन कनेक्ट करता किंवा तुमचा वायफायचा जो पोर्ट आहे ज्यांनी आपण कनेक्ट होतोय त्याला म्हणतात फिजिकल पोर्ट. आणि इंटरफेस, इंटरफेस म्हणजे ज्यांनी आपण कनेक्ट होणार आहोत. तर आता मीडिया कुठल्या आहेत तुमच्याकडे ज्यांनी तुम्ही कनेक्ट करू शकता? एक वायरलेस मीडिया, सिम्बॉल लक्षात घ्या ब्ल्यू लाईन्स मध्ये, लॅन मीडिया ब्लॅक आणि वॅन मीडिया झेड आहे रेड मध्ये. तर हे तुम्हाला का लक्षात ठेवा कलर्स, कारण की जेव्हा तुम्ही सिम्युलेशन स्टार्ट कराल सिस्को पॅकेट ट्रेसरवर किंवा जेव्हा तुम्ही नेटवर्क ऑन कराल त्यावेळेला तुम्हाला हे सिम्बॉल्स बघून किंवा ह्यांचा कलर बघून तुम्हाला कळलं पाहिजे की हे लॅन आहे, वायरलेस आहे का वॅन आहे. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर आपण डिव्हायसेस बघितलेले आहेत. वायरलेस राउटर, तर वायरलेस राउटरमध्ये कधी लक्षात घ्या इथे दोन अँटिना तुम्हाला दिसणार आहेत, म्हणजे हा वायरलेस राउटर आहे. जो साधा राउटर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन अँटिने कधीच दिसणार नाही. जर का ब्ल्यू आणि खाली रेड असेल तर हा फायरवॉल अप्लायन्स आहे. त्यानंतर लॅन स्विच आणि मल्टीलेअर स्विच. लॅन स्विचला बघा ॲरो कसे आहेत आणि मल्टीलेअर स्विचला गोल आहे आणि त्याच्यामध्ये ॲरो आहे. तर हे तुम्हाला पहिल्यांदा बघितल्या बघितल्या नेटवर्क कळलं पाहिजे की तुमचा मल्टीलेअर स्विच आहे, लॅन स्विच आहे, राउटर आहे, वायरलेस राउटर. त्यानंतर तुमचे जे एंड डिव्हाइस आहेत त्याच्यामध्ये आहे डेस्कटॉप, लॅपटॉप, प्रिंटर, त्याच्यानंतर टेलिप्रेझेन्स एंड पॉईंट, म्हणजे तुम्हाला जर का कॅमेरा आहे तुमचा आणि कॅमेरावरती तुम्ही काही पिक्चर बघताय जे तुमचं रेकॉर्डेड आहे, तुझ्या नेटवर्कवरती तुम्ही ट्रान्सफर केलेलं आहे. तर वायरलेस टॅबलेट आणि IP phone ही आहे तुमची टोपोलॉजी डायग्राम. तर आता तुमची लॅब तुम्ही जर का हे केली, कन्सिडर करा ही तुमची लॅब आहे, तर तुमचा जो सर्व्हर रूम आहे त्याचा हा नंबर आहे 2158. त्यानंतर तुमचं जे ऑफिस असणार आहे त्याच्यामध्ये प्रिंटर आहे त्याचा एक नंबर असणार आहे 2159. तुम्ही ज्या क्लासरूममध्ये बसताय ते क्लासरूममध्ये तुमचे लॅपटॉप किंवा PC जे पण असणार आहे ते कनेक्टेड असणार आहे. कधी लक्षात घ्या, राउटर हा स्विचला कनेक्ट करतो. स्विचमध्ये आपल्याला पोर्ट्स भेटतात आणि मग स्विच तुम्हाला एका क्लासरूमला किंवा एका लॅबमध्ये 20 ते 25 PC, 24 PC, ज्याप्रमाणे स्विचची कपॅसिटी आहे, ज्याप्रमाणे स्विचचे पोर्ट्स इनेबल आहेत त्याप्रमाणे तुम्ही PC किंवा प्रिंटर किंवा काहीही एंड डिव्हाइस कनेक्ट करू शकता. हे दुसरं एक्झाम्पल आहे ज्याच्यामध्ये Internet ला राउटर कनेक्ट झाला. त्याच्यानंतर जो राउटर आहे त्याला switch 1, switch 1, switch 2, switch 3, switch 4, switch 5 connect केले. स्विच 1ला तुम्ही आपण जे काल बघितलं की वेब सर्व्हर, ईमेल सर्व्हर आणि फाईल सर्व्हर कनेक्ट केले. सेकंड जो स्विच आहे तुमचा दुसरा स्विच, त्याला नेटवर्क एक दुसरं कनेक्ट केलं. त्यानंतर तुम्ही असं कुठलंही फिजिकल ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती की फिजिकली तुमचा हा राउटर कुठे आहे, म्हणजे बघा क्लासरूम 1 मध्ये हा आहे, त्याच्यानंतर हा रॅक 1 मध्ये आहे, रॅक 2 मध्ये आहे, रॅक 3 मध्ये आहे. तर ह्याला म्हणतात टोपोलॉजी, म्हणजे फिजिकली तुमचा जो डिव्हाइस आहे तो कुठल्या लोकेशनला आहे. दोन टोपोलॉजी असतात, एक असते व्हर्च्युअल टोपोलॉजी आणि एक असते फिजिकल टोपोलॉजी. व्हर्च्युअल टोपोलॉजीमध्ये मला कधीही नाही कळणार की हा क्लासरूम नंबर काय आहे, मला फक्त ह्याचा IP address कळणार किंवा हे PCचा IP address आणि कनेक्ट कसं झालेलं आहे. पण जेव्हा आपण फिजिकल टोपोलॉजी बघतो त्यावेळेला आपल्याला ह्या वायरचं डिस्टन्स सुद्धा माहिती असतं, क्लासरूम माहिती असतो, त्याचं लोकेशन माहिती असतं. ह्याच्यावरती काही डाऊट आहे का कोणाला? काही असेल तर तुम्ही मेसेज करा किंवा कमेंटमध्ये लिहू शकता. ठीक आहे, मग आपण पुन्हा एकदा ह्याचा रिव्ह्यू करूया. आता हे जे नेटवर्क आहे त्याचे टाइप्स काय आहे, त्याचे प्रकार किती आहे, तर हे नोट डाऊन करून घ्या. पहिलं आहे, सगळ्यात पहिलं जे आहे तुमचं स्मॉल होम. तुमच्या घरी एक लॅपटॉप आहे किंवा डेस्कटॉप आहे, त्यामध्ये प्रिंटर असणार आहे आणि हा तुमचा स्मॉल होमचा एक तुमचा नेटवर्क झाला. ओके, त्याच्यानंतर SOHO ही एक नवीन टर्मिनॉलॉजी आहे म्हणजे तू तुम्हाला आतापर्यंत माहित नाहीये, हे नोट डाऊन करून घ्या. Small office home office. तर स्मॉल ऑफिस होम ऑफिस म्हणजे काय की तुमचा कम्प्युटर आहे तो तुमच्या घरात आहे आणि तो तुमच्या रिमोट ऑफिस, म्हणजे आता जे लोक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होम करतायत तर त्यांचं आहे स्मॉल ऑफिस होम ऑफिस. आणि स्मॉल होम नेटवर्क म्हणजे आता आपण जे वापरतोय, आपण वायफायला कनेक्ट करतो आपला कम्प्युटर आणि आपण ईमेल्स किंवा जे पण काही तुम्ही ऑनलाईन असेल तुमच्या असाइनमेंट ते कम्प्लीट करता, तर ते आहे स्मॉल होम. त्याच्यानंतर मीडियम टू लार्ज नेटवर्क्स. तर तुमची बिल्डिंग किंवा तुमचं 10 ते 15 स्टोरेजवाली बिल्डिंग आहे की त्याच्यामध्ये माळे आहेत 10 ते 15 आणि त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही एक एक कनेक्शन देताय, तर त्याला म्हणतात की तुमचं खूप जास्त लोकेशन्स आहेत, हंड्रेड्स किंवा थाउजंड्स इंटरकनेक्टेड कम्प्युटर्स, त्याला बोलतात मीडियम किंवा लार्ज. आणि शेवटचं आहे WW world wide networks. तर ह्याच्यामध्ये काय होतं, हे जेवढे पण वर्ल्ड वाईड मध्ये कम्प्युटर्स आहेत ते सगळे कनेक्ट होतात आणि ह्याचाच आपण जे बोलतो अगदी सिंपल माणूस, एका साधा माणसाला जे माहिती आहे Internet, Internet म्हणजेच वर्ल्ड वाईड नेटवर्क. आता हे जे प्रकार आहेत ते कशावरून ठरले, तर आपण किती लॅपटॉप यूज करतोय किंवा आपण किती PC use करतोय, कम्प्युटर्स यूज करतोय आणि कुठल्या भागामध्ये यूज करतोय. म्हणजे मी घरामध्ये यूज करतेय, मी माझ्या कामाला आहे आणि माझ्या ऑर्गनायझेशन मधून मी कनेक्ट झाले आणि तेव्हा मी यूज करते, किंवा मी माझ्या सिटीमध्ये यूज करते आणि मी पूर्ण जगामध्ये यूज करते. पण आता दुसरा जो आहे, जो प्रकार आहे की जो किती किलोमीटरमध्ये तुमचं नेटवर्क आहे त्यावरती अवलंबून आहे. तर ह्याच्यामध्ये काय करतो आपण की आपलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे तुम्ही नेटवर्क कसं डिझाईन करणार आहे त्याच्यासाठी जे लागणार आहे ते आहे तुमचं लॅन आणि वॅन. तर लॅन म्हणजे काय की तुमचा जो ऑफिसचा एरिया आहे, समजा ऑफिस तुमचं कॉलेजमध्ये आहे, कॉलेजमध्ये काय होणार आहे, तुमचं किती PC असणार आहेत, आपलं समजा 60 मुलांची एक लॅब आहे, तर सेकंड इयरला, फर्स्ट इयरला, थर्ड इयरला, बीला 60 60 60 4 लॅब्स आहेत तुमच्या. तर त्या 4 लॅब ज्या आहेत त्या किती एरिया कव्हर करताय, ओके. त्याच्यानंतर किती युजर्स त्या लॅबमधून कनेक्ट होणार आहेत, त्याच्यानंतर कुठले सर्व्हिसेस अवेलेबल आहेत आणि त्याचा एरिया किती रिस्पॉन्सिबल आहे, म्हणजे होम ऑफिस, त्याच्यानंतर हे सेंट्रल आहे आणि ही ब्रँच आहे. तर हे जे आहे होम ऑफिस, त्याच्यानंतर सेंट्रल आणि तुमची ब्रँच, हे सगळे येणार आहेत लॅनमध्ये. आणि वॅन म्हणजे काय की तुमचा जो हा राउटर आहे तो Internet ला किंवा क्लाउडला कनेक्ट आहे आणि तो दुसऱ्या लॅनशी कनेक्ट होतोय. तर हे जे आहे, हे लाल जर का तुम्हाला दिसत असेल, लाल रेषा, तर हे आहे तुमचं वॅन आणि हे जे छोटे छोटे आहेत हे तुमचे लॅन आहेत. तर वॅन म्हणजे काय, वाईड एरिया नेटवर्क. कधी लक्षात ठेवा, वाईड एरिया नेटवर्कमध्ये आपण फायबर ऑप्टिक्स यूज करतो कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला हाय डेटा रेट हवा आहे आणि जो लॅन आहे त्याच्यामध्ये तुमचं Ethernet यूज होतं. आता हे आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला लक्षात येईल, पण ह्या गोष्टी तुम्ही लक्षातच ठेवा की जेव्हा तुम्हाला वॅन कनेक्ट करायचं असेल तर तुम्हाला हाय स्पीड पाहिजे, तुमचं वायर बघितली पाहिजे. कारण की आता मध्ये काय झालं की काही स्टुडंट सिम्युलेशन घेऊन आले आणि राउटर्स सपोर्ट करत नव्हते. कारण की पहिल्यांदा तुम्ही चेक करायला पाहिजे की हा जो राउटर आहे हा राउटर ह्या स्पीडसाठी डिझाईन केलेला आहे का. जर का तो त्या स्पीडसाठी डिझाईन केला नसेल किंवा त्याचे पोर्ट्स अवेलेबल नसतील त्या स्पीडला, तर तुमचं नेटवर्क कधीच एस्टॅब्लिश होणार नाही. आता जो लॅन आहे हा एका छोट्या जिओग्राफिकल म्हणजे एका छोट्या भागामध्ये असतो आणि वॅन आहे तो एका मोठ्या म्हणजे एका दोन शहरांना कनेक्ट करतो. तर लॅनमध्ये जे तुमचे एंड डिव्हायसेस आहेत म्हणजे तुमचा PC आला, तुमचा लॅपटॉप, तुमचा प्रिंटर हा एका बिल्डिंगमध्ये किंवा लिमिटेड एरियामध्ये असतो. म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये लॅन आहे तर तुमचा एक लिमिटेड एरिया आहे, म्हणजे तो भाग छोटासा असणार आहे, त्याचा जास्त किलोमीटर्समध्ये नसणार आहे. त्याच्यानंतर हे लॅन जे आहे ते एक सिंगल ऑर्गनायझेशनच रन करतं किंवा इंडिव्हिज्युअल. आणि लॅनमध्ये जो आपल्याला हाय स्पीड बँडविड्थ आहे ती इंटरनल डिव्हायसेसला आपण देतो. तर वॅनमध्ये काय होतं की दोन शहरं कनेक्ट होतात आणि हे वॅन जे आहे ते ऍडमिनिस्ट्रेटेड होतं एक किंवा अजून सर्व्हिस प्रोव्हायडर्सने. म्हणजे तुमचं आता जे घरामध्ये वायफाय आलेलं आहे ते एक सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. असे पूर्ण पुण्यामध्ये 10 सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, तर त्या 10 सर्व्हिस प्रोव्हायडर्स मिळून एक वॅन होणार आहे. आणि ह्याचा जो वॅनचा टिपिकल स्पीड आहे तो slower speed links between LAN असतो, म्हणजे तो जरा कमी असतो, एवढा फास्ट नसतो त्याचा. आता हे आहे तुमचं Internet. तर Internet मध्ये काय काय येतं तुमचं? होम लॅन येतं, हॉस्पिटल लॅन येतं, गव्हर्नमेंट लॅन येतं, त्याच्यानंतर बिझनेस लॅन येतं, स्कूल लॅन येतं, वेगवेगळ्या सिटीजमधलं येतं आणि हे तुमचे मल्टीलेअर स्विच येतात. तर Internet म्हणजेच काय? World wide collection of interconnected LANs आणि वॅन्स. म्हणजेच जगामध्ये जेवढे सुद्धा लॅन किंवा वॅन आहे ते जर का एका पॉइंटला आपण कनेक्ट केलं आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघितलं तर ते आहे तुमचं Internet. तर लॅन आहे ते कनेक्टेड आहे प्रत्येकाशी जर का तो वॅनशी कनेक्टेड असणार आहे. म्हणजे प्रत्येक लॅन, लोकल एरिया नेटवर्क हा एका वॅनशी कनेक्टेड आहे आणि सगळ्या जगातले वाईड एरिया नेटवर्क हे मिळून Internet होतं. तर वॅन जे आहे ते तुमचं fibre optic cable, wireless transmission, copper wires. पण Internet is म्हणजे Internet जर का आपण बोललो की Internet चा मालक कोण आहे, Internet कोणाचं म्हणजे आपण बोलू प्रॉपर्टी आहे, तर असं काही नाहीये की कुठलाही इंडिव्हिज्युअल किंवा ग्रुप Internet ला चालवत नाही. ते जे Internet आहे ते IETF, ICANN आणि IAB हे चालवतात. हे ते स्ट्रक्चर देतात आणि बाकीचे सर्व्हिस प्रोव्हायडर त्याला हेल्प करतात. आता तिसरा जो नेटवर्कचा प्रकार आहे तो आहे की तुम्हाला इंट्रानेट, एक्स्ट्रानेट आणि Internet. तर इंट्रानेट म्हणजे काय? समजा एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये जेवढंही काही कम्युनिकेशन होणार आहे, जेवढंही काही लोक मेल करणार, कंपनीमध्ये, कंपनीच्या बाहेर नाही, तर ते आहे तुमचं इंट्रानेट. त्यानंतर त्या कंपनीला समजा एखाद्या सप्लायरशी कम्युनिकेट करायचंय किंवा सप्लायरला ईमेल पाठवायचा आहे किंवा त्यांना कस्टमरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांच्या कोलॅबरेटरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, तर ते आहे तुमचं एक्स्ट्रानेट. आणि इंट्रानेट आणि एक्स्ट्रानेट मिळून जे होणार आहे ते तुमचं Internet, हे तुमचं आहे वर्ल्ड. तर हे पहिल्यांदा लक्षात ठेवा, कारण की काही एक्सपेरिमेंट किंवा तुम्ही जेव्हा काही प्रोग्रामिंग कराल त्यावेळेला तुम्हाला हे खूप महत्त्वाच्या टर्मिनॉलॉजी आहेत की इंट्रानेट म्हणजे काय, एक्स्ट्रानेट म्हणजे काय, त्याच्यानंतर SOHO म्हणजे काय, मीडियम नेटवर्क म्हणजे काय, लार्ज नेटवर्क म्हणजे काय, लॅन म्हणजे काय, वॅन म्हणजे काय. तर मला वाटतं की तुम्हाला आता Types of network कळाले आहेत.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.